आणि श्री अमोलजी सातपुते साहेब, उपवन संरक्षक, तसेच त्यांच्या या निरोप सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सातपुते मॅडम, आरव, दिविजा, तसंच या कार्यक्रमासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आवर्जून उपस्थित असणारे आमचे सहकारी मित्र अजित शिंदे, सहाय्यक वनसंरक्षक सोलापूर, तसेच महेश गारगोटे साहेब, सहाय्यक वनसंरक्षक, उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, मान्यवर किंवा साहेब असतील, सर्व पत्रकार बंधू असतील, वनपरिक्षेत्र अधिकारी आहेत, सर्व वनपाल, वनरक्षक. मी सर्वप्रथम मला वाटतं बऱ्याच वक्त्यांनी, मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केलेली आहेत आणि सरांच्या सत्कार मूर्तींच्या भाषणापूर्वी किंवा मनोगतापूर्वी या पूर्ण मनोगतांचा सार किंवा एक निष्कर्षाची जबाबदारी माझ्यावर आली असं मला वाटते. परंतु निष्कर्ष जरी काढायचा झाला तरी एक तास पुरणार नाही. मी अगदी थोडक्यात काही सरांचे पैलू, मला जो अनुभव आला ते थोडक्यात आपल्यासमोर मांडू इच्छितो. मी सर्वप्रथम सरांना विनंती करेन की संतोष कांग साहेबांनी जो एक मुद्दा इथं उपस्थित केला की सर, तुम्ही तुमचा जो स्वभाव आहे तो तुम्ही नक्कीच बदलणार आहे, तर आम्ही माझी पर्सनली तसंच सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांची विनंती आपल्याला राहील, आपला स्वभाव तुम्ही कधीच बदलू नका. कारण कुटुंबातला बाप माणूस हा कणखरच पाहिजे. कारण आपल्याला माहिती आहे, आज बहुधा बऱ्याच ठिकाणी बघतो की आपला अधिकारी कर्मचारी असतील त्यांच्यावर एक नियंत्रण, भीतीयुक्त वातावरण, भीतीयुक्त जी एक भावना आपल्या मनामध्ये असायला पाहिजे, त्या भीतीयुक्त वातावरणामधूनच चांगली कामं होतात. आणि आज आपण बघतोय की आज या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून सर्व वक्त्यांच्या मनोगतामधून आपण ते सर्वांनी ऐकलेलं आहे. कारण आज जुन्नर वन विभागामध्ये एक सिस्टम उभा राहिलेली आहे, एक व्यवस्था निर्माण झालेली आहे. कारण बघा, आपण कुठलीही समस्याला तोंड देणं त्यासाठी वेगवेगळ्या स्तरावरती आपण प्रयत्न करत असतो आणि काही प्रयत्न हे तात्कालिक असतात, काही प्रयत्न हे आपल्या दीर्घकालीन उपयोगी येतात. सर, मला असं वाटतं की मी खात्रीपूर्वक सांगतो की सरांनी मागच्या त्यांच्या 3 वर्ष टेन्युअरमध्ये जी ही कामं केलेली आहेत की त्यांनी एक वन विभाग जुन्नरमध्ये एक व्यवस्था निर्माण केलेली आहे आणि या व्यवस्थेच्या माध्यमातून आज सर्व वनपरिक्षेत्र अधिकारी असतील, सर्व वनपाल असतील, वनरक्षक असतील, आम्ही सर्व असो, सर्वांना ही खूप मोठी ताकद आम्हाला मिळालेली आहे. आणि ह्या ताकदीच्या माध्यमातून आज मानव बिबट संघर्ष असेल किंवा इतर कुठलेही आव्हान आमच्या समोर येतील, त्या आव्हानाला आम्ही यशस्वीरित्या नक्कीच तोंड देऊ. कारण एखादं साम्राज्यच म्हणेन मी, ते निर्माण करण्यासाठी खूप कष्ट लागतं. सरांनी शून्यातून आपण 7 मार्च 2022 मला वाटतं सरांनी इथं हा कार्यभार स्वीकारला. त्याच्या अगोदर देखील ह्या समस्या होत्याच, परंतु त्या समस्यांना तोंड कसं द्यायचं त्यासाठी सरांनी जे नाविन्यपूर्ण उपक्रम या वन विभाग जुन्नरमध्ये राबवले, त्याच्यामध्ये बऱ्याच वक्त्यांनी उल्लेख केला की बिबट बेस कॅम्पची निर्मिती मला वाटतं उर्वरित महाराष्ट्रात, मी म्हणेन भारतात देखील सुद्धा कुठेही नाही आहे. कारण आज मानव बिबट संघर्ष हा केवळ जुन्नर वन विभागापुरता मर्यादित राहिलेला नाही, तो पूर्ण महाराष्ट्रभर, देशभर पसरत चाललेला आहे. आणि त्या इतर उर्वरित महाराष्ट्रामधील वन विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना असेल, शेतकऱ्यांना असेल किंवा ग्रामस्थांना ज्यांना ही समस्या भेडसावते त्या समस्यांसाठी, उपाययोजनांसाठी किंवा एक आदर्श म्हणून जुन्नर वन विभागाकडे बघितलं जातं. कारण बऱ्याचशा बाजू ह्या वन विभागाच्या लोकांसमोर येत नाही, परंतु ही एक बाजू आहे. मी मागच्या 6 महिन्यापासून इथं काम करतोय, परंतु इतर वन विभागामध्ये ज्या ज्या ठिकाणी मी काम केलेलं आहे त्या वन विभागामध्ये अशी व्यवस्था कुठेही नाही आणि ही सगळ्यात मोठी ताकद आहे. कारण आज तुम्ही सरांचा स्वभाव स्ट्रिक्ट आहे म्हणून घाबरायचं काहीच कारण नाही, कारण तुमच्याकडून जेव्हा एखादी चूक होते त्यावेळेस नक्कीच तुम्ही घाबरलं पाहिजे आणि ही चूकच आपल्याला चांगलं काम करायला प्रेरणा देते. सरांनी वेळोवेळी, मी मागच्या 8 वर्षापासून वन विभागात काम करतोय, मला माझ्या या 8 वर्षाच्या काळामध्ये मला पहिले असे डीसीएफ मिळालेले आहेत की जे डीसीएफ स्वतःहून फील्डवर एवढा त्यांचा प्रेझेन्स आहे. कारण फील्डवर जेव्हा अधिकारी असतात त्यावेळेस सगळीच कामं नीट होतात असं माझं मी खात्रीपूर्वक तुम्हाला सांगेन. कारण सरांनी नर्सरी असू द्या, बऱ्याच जणांना जीवामृत तयार झालं का नाही, तुम्ही दिलं का नाही हा सुद्धा प्रश्न, म्हणजे त्या मायन्यूट लेवलला जाऊन सरांनी सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. मी 10 सप्टेंबरला इथं जॉईन झालो. सरांबद्दल मी थोडं अजितकडूनच ऐकलं होतं की सरांचा स्वभाव, म्हणून इथं येण्या अगोदर त्यांना ऍटलिस्ट फेसबुकला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवायची माझी हिंमत झाली नाही, कारण आल्यानंतर पुढचा माणूस आपल्याबद्दल काय विचार करेल तर हे मनात घेऊन मी समक्ष भेटूनच मग पुढचा आपला कार्यकाळ सुरू करूया. मी स्वतःला नशीबवान समजतो, तसं थोडं जरा मी अनलकी सुद्धा आहे, कारण सरांसोबत काम करायचं मला खूप कमी संधी मिळाली आणि एवढ्या कमी वेळामध्ये मी जेव्हा सरांची कामाची पद्धत बघितली, लोकांकडून ऐकलं, तेव्हा भावनिक दृष्टीने त्यांच्याशी अटॅच झालो. मला माहिती नाही का, परंतु सरांनी जे जे मला काम सोपवलं मला अजूनही वाटत नाही की मी एस पदावर पदोन्नत झालेलो आहे. मला RFO म्हणूनच मी काम करतोय असं वाटत होतं, कारण सरांना मी ज्यावेळेस बघत होतो त्यावेळेस ते स्वतः 110% काम, 110% त्यांचे एफर्ट काम करत होते आणि ते जर तसं काम करतायत तर मी का नाही करायचं? कारण मला बहुधा आपल्या बऱ्याचशा म्हणजे माझं ज्युरिडिक्शन जरी वेगळं असतं, ज्युरिडिक्शनच्या बाहेरची कामं देखील सरांनी मला सोपवली आणि ते काम चांगल्या पद्धतीने कशी पुढे जातील त्यासाठी मी सतत प्रयत्नशील राहिलो. आणि जे जे काम सोपवलं त्या कामामध्ये त्यांना कुठं कमी तुम्ही बोलू नये त्यासाठी सर्व स्टाफ प्रयत्न करत राहिला. मी हॅलो हॅलो. तर सरांच्या या पूर्ण आता जोपर्यंत हा सहवास मला लाभलेला आहे त्या सहवासामधून त्यांच्याकडून नेतृत्व गुण शिकण्यासारखं आहे. त्यांनी स्टाफमध्ये जे संघटन कौशल्य त्यांच्यामध्ये आहे त्याच्या माध्यमातून देखील आपल्या सर्वांना खूप चांगली शिकवण किंवा मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि सरांच्या पूर्ण टेन्युअरमध्ये त्यांनी जी एक पूर्ण व्यवस्था इथे निर्माण केलेली आहे त्या व्यवस्थेमुळे आम्ही नक्की सगळ्या आव्हानात तोंड देऊ शकू. या 7-8 महिन्यांमध्ये खूप चांगल्या पद्धतीने सरांकडून खूप साऱ्या गोष्टी शिकता आल्या मला. मी सरांच्या मनापासून मी ऋणी राहील, कारण आज या जुन्नर वन विभागामध्ये मानव बिबट संघर्ष अगदी शिगेला पोचलाय, परंतु तरी देखील आज प्रत्येक स्टाफ आपण त्याच्यामध्ये पारंगत होतोय. त्याचं कारण की सरांनी इथं राबवले नावीन्यपूर्ण उपक्रम आहेत. मला वाटतं एखाद्या गोष्टीमध्ये किंवा आपल्या कामामध्ये झोकून देणारे अधिकारी फार कमी मिळतात. त्यांनी प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व्ह करून घेतलेलं आहे. म्हणजे इव्हन मी सांगायला हरकत नाही, एक दोन इन्सिडेंट असे सुद्धा आहेत माझ्या बाबतीतले की सर कदाचित कुठल्या तरी मिटिंग्सला मुंबई किंवा अन्य ठिकाणी गेले असतील, रात्री 1 वाजता मेसेज येऊन उद्या हा असा रिपोर्ट आपल्याला करायचा आहे, ते करेक्शन करा. 1 वाजता रात्री मेसेज आहे, सकाळी उठून बघितलं तर मध्ये रात्री 3 वाजता पण मेसेज होता. म्हणजे मला असं म्हणायचं की तुम्ही काम करताना आपण स्वतःला किती वेळा किती आणि कसं जोखून देतो आणि ते काम किती चांगल्या पद्धतीने आपण करू शकू, यासाठी डेडिकेशनच्या बाबतीत सरांचा कोणी हा करू शकत नाही. सरांनी इथे जी लिगसी निर्माण केलेली आहे त्या लिगसीपर्यंत कुणी पोहोचू शकत नाही. मी अगदी खात्रीपूर्वक सांगतो, कारण आज जनसामान्य असेल, पत्रकार बंधू असतील, या प्रत्येक गोष्टीला ज्या ज्या वेळेस काही इन्सिडेंट झाले, काही संघर्ष निर्माण झाला, त्या त्यावेळेस त्यांच्या कौशल्यानं त्यांनी ते संघर्ष व्यवस्थित हाताळलेला आहे. आणि त्यांनी आज या वन विभाग जुन्नरसाठी जे यांचं इथं कार्यकर्तृत्वानं ही आपली स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. या बिबट्यांच्या आदिवासामध्ये वाघाचे ठसे त्यांनी स्वतःचे उमटवले, मी असं नक्कीच इथं म्हणेन. कारण यांच्या या पूर्ण कार्यक्रमामध्ये ज्याही गोष्टी इथं निर्माण झालेल्या आहेत त्या चिरकाल राहतील. मला वाटतं काही संघटनेचे प्रतिनिधी त्यांनी जसं सांगितलं की ते जरी इथं नसतील तरी सुद्धा सरांनी इथं निर्माण केलेली जी व्यवस्था आहे, इथं त्यांनी जे केलेलं काम आहे ते काम आम्ही कुठेही सरांना डगमगू देणार नाही. त्या प्रत्येक कामामध्ये तुम्ही कधी 1 वर्ष 2 वर्षानंतर आला तरी आमच्या सगळ्या सर्वच वन अधिकारी कर्मचाऱ्यांची आमची जबाबदारी आहे की त्या प्रत्येक गोष्ट आपण जी राबवलेली आहे ती नक्कीच चांगल्या पद्धतीने पुढे जाईल. आणि मी या आजच्या निरोप प्रसंगी आपणास आणि आपल्या कुटुंबास मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपला कार्यकाळ मी आपण जिथे असाल तिथे तुम्हाला नक्कीच शोधणार आहे. मी आगाही आपल्याला बोललो, एक पूर्ण टेन्युअर मी तुमच्यासोबत मला करायची खूप मनस्वी इच्छा आहे. मी नक्कीच आपल्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आपली इच्छित ठिकाणी आपली बदली व्हावी यासाठी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. Thank you. Jai Hind.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.